एकदा लिंक शेअर. जय शिवराय मित्रांनो, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, समिती महाराष्ट्र शासन पंचायत समिती आपल्याला शेतकऱ्यांना खूप साऱ्या योजना मिळत असतात. तर त्या बऱ्याच शेतकऱ्यांना त्या योजनांची माहिती. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पंचायत समिती अंतर्गत नरेगा मार्फत म्हणजेच नरेगा मार्फत आपल्याला शेतकऱ्यांना कोणकोणत्या योजना मिळतात आणि आपल्याला त्या योजनांचा फायदा कशा प्रकारे घेता येईल याबद्दलचं लाईव्ह आजच्या या सेक्शनमध्ये म्हणजे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी आपली पंचायत समिती असते. पंचायत समिती अंतर्गत नरेगा या विभागाअंतर्गत आपल्या शेतकऱ्यांना काही योजना दिल्या जातात. त्या योजना कोणकोणत्या असतात ह्या बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती नसतात. या योजनेचा लाभ कशा प्रकारे घ्यायचा हे ग्रामपंचायतमधून आपल्याला माहिती नसते. त्या योजनेसाठी आपल्याला कोणकोणती डॉक्युमेंट लागतात, कोणकोणती प्रोसेस म्हणजे ग्रामपंचायतीतून कोणकोणती कागदपत्रे काढावी लागतात आणि आपल्याला मुख्य कागदपत्रे कोणते आणि आपल्या शेतीनुसार आपल्याला कोणती योजना मिळते हे बऱ्याच शेतकऱ्यांना आतापर्यंत अद्याप माहिती नाही. तर याच व्हिडिओमध्ये आपण या माहितीचा खुलासा करण्याचा प्रयत्न करणार आहोत मित्रांनो. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांना आपण माहितीची PDF पाहिजे असेल तर माझ्या 7559121063 या नंबरवर व्हॉट्सअपला हाय पाठवा. आपण नरेगा अंतर्गत ज्या ज्या योजना मिळणार याची संपूर्ण PDF आपल्याला व्हॉट्सअपद्वारे पाठवली जाणार आहे. तर आपण आता सुरुवात करूया. नरेगा अंतर्गत आपल्याला कोणकोणत्या योजना भेटत असतात. तर मित्रांनो, नरेगा अंतर्गत आपल्याला सर्वप्रथम जनावरांसाठी गायगोटा मिळत असतो. गायगोटा हा 2.5 लाखापर्यंत मिळत असतो. त्यासोबतच आपल्या शेतकऱ्याला जर आपल्या शेतात कडुलिंबाची रोपे लावायची असतील तर त्यासाठी देखील आपल्याला येथे नरेगा अंतर्गत योजना आहे. दुसरी गोष्ट, आपल्याला आपल्या शेतात कढीपत्त्याची जर शेती करायची असेल कढीपत्त्याची, तर त्यासाठी देखील आपल्याला नरेगा अंतर्गत ही आपल्याला फाईल करून शेतात आपल्याला लावता येते. दुसरी गोष्ट, आपल्या शेतात शिंदीची झाडे लावण्यासाठी यासाठी देखील आपल्याला महाराष्ट्र शासन पंचायत समिती अंतर्गत आपल्याला अनुदान देते. दुसरी गोष्ट, आपल्याला शेतामध्ये सागाची रोपे लावण्यासाठी सरकार अनुदान देते. महाराष्ट्र गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत आपल्याला या योजनेचा लाभ दिला जातो. आपल्याला तिसरी गोष्ट, दुसरा फळाचा प्रकार म्हणजे आपल्याला आपल्या शेतामध्ये शेवगा झाडाची रोपे लावण्यासाठी देखील आपल्याला अनुदान दिले जाते. हे अनुदान बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती नसते, त्यामुळे आपल्या गावातील शेतकऱ्यांना याबद्दलची काहीच माहिती नसते आणि जे प्रगत शेतकरी असतात ह्याच शेतकरी या योजनेचे लाभ घेतात. त्यामुळे आपले साधारण शेतकरी या लाभापासून वंचित राहतात. सर्वात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे बांबूची रोपे लावण्यासाठी देखील महाराष्ट्र शासन नरेगा अंतर्गत आपल्याला अनुदान देते. या अनुदानाची PDF आपल्याला पाहिजे असेल तर माझ्या व्हॉट्सअपला मेसेज करा. व्हॉट्सअप नंबर 7559121063 या व्हॉट्सअपला आपण मेसेज करून याची PDF घेऊ शकता. तर दुसरी गोष्ट, आपल्या शेतात दालचिनीची झाडे लावण्यासाठी देखील आपल्याला महाराष्ट्र शासन या योजनेला अनुदान देते आणि हे अनुदान आपल्याला किती प्रमाणात देते आणि कशा प्रकारे देते यावर आपण एक सेपरेट लाईव्ह व्हिडिओ घेणार आहोत. त्यासाठी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. हा व्हिडिओ मोठा होईल पण आपल्या सर्व शेतकऱ्यांना सर्व माहिती डिटेलमध्ये देण्याचा प्रयत्न या व्हिडिओमधून करणार आहे. तर दुसरं पीक म्हणजे आपल्याला जायफळाची रोपे लावण्यासाठी देखील आपल्याला सरकार अनुदान देते. आपल्या शेतात लवंगाची झाडे लावण्यासाठी देखील आपल्याला येथे <coughs> सरकार अनुदान देते. <coughs> मिरीची रोपे तसेच द्राक्ष, आपल्याला आपल्या साधारण आपल्या गावामध्ये केळीचे उत्पादन जास्त प्रमाणात घेतले जाते, त्यासाठी देखील आपल्याला महाराष्ट्र शासन यासाठी अनुदान देत असते. तर केळीच्या रोपासाठी आपण यावर किती अनुदान देते काय नाही याचा सेपरेट व्हिडिओ उद्याच्याला आपल्या चॅनलवर याच टाईमला लाईव्ह येणार आहे. तर आपण व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला या व्हिडिओमार्फत लवकर लाईव्ह आलेलं समजेल. तर आपल्याला दुसरं फळ म्हणजे ड्रॅगन फ्रूट या पिकासाठी देखील आपल्याला महाराष्ट्र शासन अनुदान देत असते. दुसरी गोष्ट, सोनचाफा, मोगरा, गुलाब, निशिगंध या पिकासाठी देखील फुलासाठी देखील आपल्याला महाराष्ट्र शासन अनुदान देत असते. पेरूची झाडे लावण्यासाठी महाराष्ट्र शासन बहुतेक जास्त प्रमाणात हे अनुदान देत असते आणि हे अनुदान 100% शेतकऱ्यांना असते. त्यामुळे आपल्याला याची शेती करण्यास काहीही हे नसते. संत्र्याची झाडे लावण्यासाठी देखील आपल्याला अनुदान मिळत असते. बऱ्याच शेतकऱ्यांना हे अनुदान खरोखरच मिळते का याची माहिती नसते. त्यामुळे या चॅनलवर आपण सविस्तर आजपासून जोपर्यंत याची चार्ट 58 पानाची PDF आहे तोपर्यंत आपण याच्यावर दररोज एक महत्त्वाच्या पिकावर आपल्याला अनुदान किती, आपल्याला कागदपत्रे कोणकोणती लागणार आणि हा अर्ज कुठे करायचा, ग्रामपंचायतमधून कोणती कागदपत्रे घ्यायची आणि याची सर्व माहिती या चॅनलवर आपण दररोज घेणार आहोत. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्याला बऱ्याच या योजना या PDFमध्ये दिलेल्या आहेत. तर आपण सर्व या योजनांची PDF पाहिजे असेल तर माझ्या व्हॉट्सअपला नक्की मॅसेज पाठवा, हा PDF पाठवली जाईल. डाळिंबाची झाडे लावण्यासाठी देखील आपल्याला येथे अनुदान भेटते. सुपारीची झाडे जसेच अंजिराची झाडे, फणस कलमे, आपल्याला येथे 58 पानाची सीताफळाची रोपे, रामफळाची रोपे, गुलाब अशा प्रकारे सर्व पिकांसाठी ही चार्ट आपल्याला नरेगा अंतर्गत मिळालेली आहे. तर आपल्याला या योजना सर्व प्रकारे घेता येतात. पण माहिती लवकरच आपल्या चॅनलवर घेणार आहोत. तर आपण सर्व शेतकऱ्यांनी या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून समोरची इन्फॉर्मेशन म्हणजेच माहिती आपल्याला डिटेलमध्ये येणार आहे. तर आपल्या प्रत्येक शेतकऱ्यांना ती योजना घेण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागणार, कोणकोणती आपल्याला कुठे कुठे अर्ज करावा लागतो याची संपूर्ण माहिती या चॅनलवर आपण लवकरच घेऊन येणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण येथेच थांबूया आणि अशाच व्हिडिओला लाईक करत राहा.